बटगेरी सामाजिक प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने आदिवासी कोळी समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मुळे सभागृह, हरिभाई देवकरण प्रशाला, होम मैदानासमोर होणार आहे. या पत्रकार परिषदेला शंकर बटगेरी, नागनाथ दोरनाळे, शिवलिंग कोळी, शिवपुत्र जमादार, विश्वनाथ बिदरकोटे यांची उपस्थिती होती.
मी शंकर बटगेरी, बटगेरी सामाजिक प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. श्री महादेव बेडे साहेब हे कार्याध्यक्ष आहेत. श्री नागनाथ दोरनाळे हे सेक्रेटरी आहेत. श्री लक्ष्मण कोळी हे ट्रस्टी आहेत. शिवलिंग कोळी हे खजिनदार आहेत. रेवणशेठ कोळी हे ट्रस्टी आहेत. आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आदिवासी कोळी समाजाचा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा 29 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते 4 वाजेपर्यंत मुळे सभागृह, हरिभाई देवकरण प्रशाला प्रांगणामध्ये होणार आहे. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्री शरण खानापुरे सर, कोल्हापूर, तसेच डॉक्टर भीमाशंकर जमादार, जिल्हा आरोग्य अधिकारी सेवानिवृत्त, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.